हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
पन्नास, साठ, सत्तर दशकापासून संप्रदायाच्या मुलाने, म्हणजे तो बालाजीराव कल्याणकर यांनी या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये हा प्रश्न मांडला. आणि बांधवांनो, या महाराष्ट्राचे धडाकेबाज कार्यसम्राट मुख्यमंत्री महोदय एकनाथभाई शिंदे आणि अध्यक्ष महोदय यांनी निर्णय बदलला, जी आर बदलला आणि बांधवांनो, असुलाबादचा प्रश्न मार्गी लावला. म्हणजे ते मार्गी लावणारे लोकप्रिय आमदार म्हणजे आपले बालाजीराव कल्याणकर. बांधवांनो, नांदेड शहरामध्ये कोट्यावधी ज्या गाडीमध्ये गोविंदाजी आहे त्या चालकाला माझी विनंती, आपण थोडी स्पीड घ्या.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.